Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
अखेर 2 आठवड्यांच्या प्रतीक्षेनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मराठवाड्यातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पॅकेज हे जाहीर केलेलं आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली आहे, ज्यांच्या कोंबड्या दगावलेल्या आहेत, ज्यांची गुरं वाहून गेलेली आहेत, ज्यांची घरं पडलेली आहेत, पिकांची नासाडी झाली आहेत किंवा अशा वेगळ्या प्रकारचं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आता सरकारकडून आर्थिक सहाय्य किंवा नुकसान भरपाई ही मिळणार आहे. कुठल्या शेतकऱ्याला किती मदत मिळेल, बागायती कोरडवाहूसाठी सरकारने किती रुपयांची तरतूद केली आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सरकारला कशा पद्धतीची मदत दिली जाईल याबद्दल सविस्तर खुलासा केला आहे. त्यांनी बागायती क्षेत्रासाठी 32,500 रुपये देण्याची घोषणा केली आहे आणि कोरडवाहूमध्ये 18,500 रुपये ही कोरडवाहू शेतीसाठी हेक्टरी म्हणून दिली जाईल. आता 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर शेत असतं. जर तुमचं अडीच एकर शेत असेल तर तुम्हाला बागायती असेल तर 32,500 आणि जर तुमचं 2.5 एकर शेत कोरडवाहू असेल तर तुम्हाला 18,500 रुपये हे मिळणार आहेत. 253 तालुक्यांमध्ये ही मदत सरसकट केली जाणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं की 87 लाख हेक्टरमध्ये आम्ही ही मदत देतो आहे आणि जवळपास 250 पेक्षा जास्त तालुक्यांमध्ये ही मदत नुकसानग्रस्तांना दिली जाईल. त्याचबरोबर या पुरामध्ये ज्यांचं घरांचं नुकसान झालं आहे, घरांच्या भिंती पडलेल्या आहेत, पत्रे उडालेले आहेत किंवा ज्यांची घरं एक प्रकारे उद्ध्वस्त झालेली आहेत, त्या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नवीन घर बांधून देण्याचा सुद्धा घोषणा ही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. त्याचबरोबर आता दिवाळीनंतर शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी काय केलंय तर शाळा आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना संपूर्णतः फी माफ केलेली आहे 253 तालुक्यांमध्ये जिथं या पुराचा किंवा त्या अतिवृष्टीचा सगळ्यात जास्त प्रभाव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे, त्या मातीची धूप झालेली आहे किंवा पुराच्या पाण्यामुळं ज्या शेतातली माती वाहून गेलेली आहे त्या शेतकऱ्यांना 47,000 रुपये हेक्टरी मदत देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला आहे. आणि त्याचबरोबर आता जी माती वाहून गेलेली आहे ती माती पुन्हा त्या ठिकाणी आणण्यासाठी आणि शेती योग्य करण्यासाठी मनरेगा या योजनेअंतर्गत हेक्टरी 3 लाख रुपये दिले जातील. म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याचं 1 हेक्टर जमीन जर पाण्यामध्ये वाहून गेलेली असेल, जमीन वाहून गेलेली असेल तर राज्य सरकारकडून 47,000 रुपये आणि मनरेगा योजनेअंतर्गत 3 लाख रुपये म्हणजे जवळपास 3-3.5 लाख रुपये हे त्या संबंधित शेतकऱ्याला मिळू शकतात. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जमिनींची धूप झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं, पाण्याबरोबर माती वाहून गेलेली होती. पारगाव एक गाव होतं जिथे दस्तगीर पठाण या शेतकऱ्याची जमीन वाहून गेलेली होती. आपण Mumbai तकसाठी सुद्धा ती बातमी कव्हर केलेली होती. त्यामुळं असे जे शेतकरी आहेत ज्यांची जमिनीमध्ये 25-25 फुटांचे खड्डे झाले, जमीन त्यांची राहिली नाही, त्यांना सुद्धा सरकारने त्यांचा मुद्दा सुद्धा विचारात घेतलेला आहे, त्यांना थेट मदत ही दिली जाणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे कोंबड्या होत्या म्हणजे त्यांचा घरगुती व्यवसाय असेल किंवा पोल्ट्री फार्म असेल, त्या शेतकऱ्यांच्या ज्यांच्या कोंबड्या वाहून गेल्यात किंवा कोंबड्या त्यांच्या दगावलेल्या आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांना प्रति कोंबडी 100 रुपये हे सरकार देणार आहे. बार्शी तालुक्यातलं एक गाव होतं ज्या गावामध्ये सुरेश मुंडे नावाचे एक शेतकरी होते ज्यांच्या 15,000 कोंबड्या या पाण्यामध्ये दगावलेल्या होत्या. म्हणजे त्यांचा पोल्ट्री फार्मचा जरी व्यवसाय असला तरी 15,000 कोंबड्या दगावणं हा छोटा आकडा नाही आहे. त्यामुळं त्या अशा शेतकऱ्यांचा सुद्धा सरकारने विचार केला की ज्यांच्या कोंबड्या दगावल्या त्यांना सुद्धा मदत दिली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला धाराशिवमध्ये पाहायला मिळालं असेल की ज्या शेतकऱ्यांच्या घरात पाणी शिरलेलं होतं आणि त्यांच्या गोठ्यामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं होतं आणि त्यामुळं काय झालं, त्यांच्या शेळ्या वारलेल्या होत्या, दगावलेल्या होत्या, त्यांच्या कोंबड्या, त्याचबरोबर मेंढ्या असतील किंवा दुधाळ जनावरं असतील किंवा बैलं असतील किंवा काही प्रमाणात काही ठिकाणी म्हशीसुद्धा होत्या. तर अशा जनावरांच्या पैशांची भरपाईसुद्धा सरकारने करण्याचा प्रयत्न केला आहे. जी जनावरं दुधाळ आहेत ती त्यांना प्रति जनावर 37,500 रुपये देण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. आता अनेक ठिकाणी मराठवाड्यामध्ये अशा विहिरी आहेत ज्या विहिरीमध्ये पुराचं पाणी शिरलेलं होतं आणि ते केवळ पाणी नाही, त्याच्यासोबत गाळ मातीसुद्धा वाहून आलेली होती. काही ठिकाणी दगडं होते, काही ठिकाणी सगळा तो राडारोडा होता, तो सगळ्या विहिरीमध्ये शिरला. परिणामी आता त्या विहिरी इथून पुढे वापरण्यायोग्य आहेत की नाही असा सुद्धा प्रश्न आहे. म्हणूनच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की मराठवाड्यामध्ये ज्या ज्या विहिरींचं नुकसान झालंय त्यांना त्या शेतकऱ्यांना त्यांच्या नावावरती 30,000 रुपये हे दिले जाणार आहेत आणि त्याचबरोबर 45 लाख शेतकऱ्यांचा विमा उतरवण्याचा निर्णय सुद्धा सरकारने घेतला आहे. आता तुम्ही म्हणाल की ही सरकारची फक्त घोषणा आहेत का, तर घोषणा नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी हे दिवाळीच्या आधीच आम्ही ही सरकारच्या संबंधित शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात टाकणार असल्याची घोषणा केली आहे. पण सरकारला खरंच एवढा वेळ का लागला? जर 15-17 दिवस आसपास झाले अतिवृष्टीला किंवा त्या सगळ्या नुकसानीला, तर अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेले होते की सरकार फक्त आश्वासन देत आहे, शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मदत कधी दिली जाणार आहे? शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झालेली होती, शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेली होती, शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली होती, काही ठिकाणी गुरढोरं वाहून गेलेली होती. मग सरकार नेमकं करतंय का असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. तर त्यावेळेला सरकार काय करत होतं, सरकार दोन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा काही मंत्री किंवा विरोधी पक्षातले काही सुद्धा लोक मराठवाड्यामध्ये गेलेले होते, त्यांनी पाहणी केली आणि त्यावेळेला सरकारी अधिकारी हे स्थानिक पातळीवरती पंचनामे करत होते आणि नेमकं नुकसान किती झालंय याचा आढावा शासकीय पातळीवरती घेण्यात येत होता. दुसरीकडे काय मुद्दा महत्त्वाचा आहे की सरकार एक प्रकारे सरकारने यापूर्वी जाहीर केलं होतं की आम्ही 2-2.25 हजार कोटींच्या आसपास हे सरकार शेतकऱ्यांना पैसे देईल, पण आता त्यामध्ये 31,000 कोटींपर्यंतचा ही वाढ करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अमित शहांची भेट घेऊन त्यांना एक पत्र दिलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये अशा अशा ठिकाणी म्हणजे मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं, त्यामुळे केंद्राने मदत करावी असं त्यांना विनंती केलेली होती. दुसरीकडे असाही प्रश्न उपस्थित केला गेला की सरकारकडे पैसे नाहीत का, कारण लाडकी बहिणीच्या योजनेसाठी पैशाचं नियोजन करताना अनेक योजनांना कात्री लावण्यात येते, म्हणून आता शेतकऱ्यांना पैसे द्यायचे कसे, सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. पण त्यावेळेला केंद्राची मदत घेऊन आणि राज्याचा पैसा असं एक प्रकारचं 31,000 कोटी रुपयांचं बजेट हे एक प्रकारे पॅकेज म्हणूयात आपण त्याला, ते आता शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. पत्रव्यवहार केलेला होता आणि आता ज्यावेळेला मुख्यमंत्री हे पत्रकार परिषदेमध्ये सांगत होते की दिवाळीच्या आधी आम्ही ही सगळी मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकू, शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होऊ देणार नाही, ज्या शेतकऱ्यांचे मानसिक खच्चीकरण झालंय आर्थिक नुकसान झाल्यामुळं त्या सगळ्यांना धीर देण्याचा प्रयत्न हा सरकारचा आहे. तर मी तुम्हाला ह्या सगळ्या नुकसानीचे तपशील समजून सांगितले, कुठल्या शेतकऱ्याला किती मदत मिळेल, एक प्रकारे सरकार कशा पद्धतीने त्यांच्या कृतीतून शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं आता ही प्रत्यक्षात मदत मिळण्यापर्यंतची प्रक्रिया कशी असेल, सरकार जरी सरसकट म्हणत असलं 253 तालुक्यामध्ये की ही मदत सरसकट दिली जाईल, पण ह्याचे निकष काय असतील, पंचनामे केले जातील का, दुसरे कुठल्या अटी व निकष लावले जातील का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये दिवाळीच्या पूर्वी सरकार कशा पद्धतीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणार, त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.